थोडं थोड्याशा मागं सारखं की मी बसले तर
हो सर, या की इकडून.
दाजी या की तुम्ही, दाजी या की तुम्ही.
पाहिजेत ना लोक. नाही येणार मी, पण जागा पाहिजे ना.
या की, या की, ठीक आहे, ठीक आहे, या या.
जागा करू, जागा करू.
आपल्याकडे सर्व जागा आहे इकडं, सरळ तिकडे जागा आहे.
सारखं थोडं
थोडं सारखं पलीकडे असं थोडं. बापू, तुम्ही थोडं पलीकडे सारखा.
तुम्ही या इकडे सर, इकडे या माझ्यापाशी. तुम्ही पलीकडे हो, पलीकडे जरा सरपंच आधी थोडं पलीकडे पुढं आम्हाला येऊ दे तिकडे.
या ना. हा या.
या या इकडे सरपंच.
ये इकडं आता. हां,
या, हात लावता ते आपलं.
या.
अरे आता बाहेर देऊ का तुम्ही? आज या ठिकाणी विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या आशीर्वादाने व पोपट महाराज स्वामी यांच्या आशीर्वादाने व या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष भरतनाना क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रेश्माताई पोटे वहिनीसाहेब यांची उपसरपंचपदी श्री क्षेत्र नारायणपूर श्री क्षेत्र नारायणपूरच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे. मी स्वतः सरपंच या नात्याने सर्व ग्रामस्थांच्या वतीने व सर्व सदस्य यांच्या वतीने ताईंचं अभिनंदन करतो व शुभेच्छा देतो. यांच्या हातून गावाची, देशाची सर्व सेवा व्हावी हीच विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.
ते फंडात पैसे आले.
आज आपल्या ग्रामपंचायत कुरपोखर नारायणपूरमध्ये या ठिकाणी उपसरपंच पदाची निवड झाली. त्या निवडीसाठी आपल्याच गावच्या लाडक्या ग्रामपंचायत सदस्या श्री रेश्मा पोटे यांची या ठिकाणी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं समस्त ग्रामस्थांच्या वतीने व सर्व त्या ठिकाणी सदस्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मला सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार.
हा.
हॅलो.